बघा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांच्या हातामध्ये काय आहे? सगळ्यांच्या हातामध्ये काय आहे? हा कसला नकाशा आहे बघा, कोणता नकाशा आहे हा? कोणता नकाशा आहे? कोणता नकाशा आहे? महाराष्ट्राचा. हा कोणता नकाशा सांगा बरं? हा कोणता नकाशा आहे? कोणता नकाशा आहे? अहिल्यानगर, जुनं अहमदनगर नाव होतं, ठीक आहे. परंतु आपण जो छापलेला नकाशा आहे तिथे अहमदनगर आलेला आहे, आता त्याचं नाव काय झालेलं आहे? अहिल्यानगर. आपल्याला हा नकाशा भरायचा आहे. आणि हे आपल्या सर्वांचं गाव, हे आपल्या सर्वांचं आवडतं गाव कोणतं आहे? कोणता तालुका? आपला तालुका कोणता आहे?
श्रीरामपूर.
श्रीरामपूर तालुका, बरोबर. आपल्याला तुम्हाला भारताचा नकाशा सुद्धा आपल्याला भरायचा आहे, परंतु आपण हे तीन नकाशे अगोदर भरून घेऊया. आपल्याकडे सगळ्यांकडे पुस्तक आहे. आपण काल पृथ्वी बघितली की नाही?
हो.
पृथ्वीवर आपण काय बघितलं? जग बघितलं. काय बघितलं? जग. त्याच्यामध्ये पाणी किती आहे ते तुम्हाला नंतर मी डिटेल सांगणार आहे, परंतु आपल्याला आज मी तुम्हाला सांगेल त्याप्रमाणे नकाशामध्ये सूची असते आणि तो सूचीप्रमाणे आपण नकाशा भरायचा असतो, ठीक आहे. सूचीमध्ये काही सिम्बॉल दिलेले असतात. काय दिलेले असतात? सिम्बॉल. ते सिम्बॉल कशासाठी असतात? तुम्हाला ओळखण्यासाठी. म्हणजे त्याच्यामध्ये काय विहिरी असतील, तलाव असतील, नदी असेल, किल्ला असेल, यासाठी वेगवेगळ्या काय केलेल्या असतात? खुणा दिलेल्या असतात. काय केलेलं असतं? खुणा दिलेल्या असतात. तुम्हाला सूची म्हणजे त्याला काहीतरी सिम्बॉल. हा कोणता नकाशा आहे? महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्य कसं दिसते बघितलं का? अच्छा. आणि हा कोणता तालुका आहे आपला? दिसला का तालुक्याचा नकाशा कसा आहे आपला? श्रीरामपूर तालुक्यामध्ये कोणते छोटी छोटी गावं आहेत, त्याच्यामध्ये काय काय आहेत, पाण्याची टाकी कुठे आहे, ग्रामपंचायत कुठे आहे, छोटे छोटे गावं कुठे आहेत, हे आपल्याला समजणार आहे. नकाशामध्ये काय होतं, आपल्याला अधिक माहिती मिळते. माहिती कोणती मिळते? तर कारखाने कुठे आहेत, किल्ले असतील तर आपल्याला किल्ले धरण पण माहिती होतं.
वेदिका, कसला नकाशा भरते तू?
तालुका श्रीरामपूर तालुका.
छान. सुरुवात नाही केली रुंजी?
नाही टीचर.
सुरुवात करायची आहे, तुम्ही तो नकाशा भरायचा आहे फटाफट एकदम. रिद्धी,
श्रीरामपूर.
हां, भरला का? तुझा पूर्ण झाला का?
नाही.
तुमचा झाला पूर्ण? ईश्वरी, छान. वा, प्रतीक्षा भरलाय का नकाशा? तू कोणता भरते श्रद्धा? भरा ना मग, सांगितलं ना. लवकर लवकर हा. आणि गावं बघायची कुठे आहेत, श्रीरामपूरमध्ये कोणती गाव आहेत. आलिया, फटाफट एकदम. छान. भरलाय का तू? अरे वा, एक उलटा दिसतोय बघ जरा. हां, छान भरलाय हा, मस्त. आतिफ, श्लोक झालाय का तुझं? अरे वा, सुंदर, मस्त. नकाशा सूची पण बघायची आहे, सूची पण करायची तयार हा. नकाशाखाली आपली सूची आपण वैयक्तिक तयार करायची आहे. झालंय का नयन? वा, झालंय बबलू? पप्पू, हर्षद झालंय का? भरा, छान अक्षर काढायचा, अक्षर छान काढायचंय. झालंय का अरहान? फटाफट दाखव तुझं काय चाललंय. प्रेमा, अरे हा, काय गोड स्माईल देतो यार, मस्त एकदम. अभिषेक, वा वा, अभिषेक तर सगळ्यात अगोदर पूर्ण होणार, एकदम फास्ट आहे हा. झेलम एक्सप्रेस आहे, सुपर फास्ट झेलम एक्सप्रेस. अरे वा, मस्त झालं. देवा दाखव, दिसत नाही मला ते, असं असं दाखव ना. वा वा, छान भरलंय हा, मस्त. अरे वा, सुंदर अक्षर काढलंय, वा वा. झालंय का अभिषेक?
नाही, भारताचा राहिलेला आहे.
सूरज, भारताचा आपण नंतर भरणार आहोत, भारताचा आत्ता लगेच नाही. झालंय का चिराग?
हो, झालेलं आहे.
अरे वा, मस्त. आपलं नाव टाकायचं, नाव टाकायचं आहे. वा वा, छान. विराट, मस्त. स्वराली, स्वरा काय चाललंय बाळा?
श्रीरामपूर.
गप्पा चाललंय का? नकाशा भरते?
नकाशा भरते.
होय, तुझे वडील पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रभर फिरतात हा, मग तुला नकाशा भरता येत नाही. भर लवकर, चल फटाफट एकदम. काय चाललंय? झालंय? अरे वा, सुपर फास्ट.